नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला घेऊन आलेलो आहे नाशिकमध्ये असलेल्या चांदवड तालुक्यातील उसवड गावामधील श्री शनी महाराजांच्या मंदिरामध्ये. हे मंदिर चांदवड गावापासून दोन ते तीन किलोमीटर अंतरावर असलेल्या उसवड या गावात आहे. विक्रम राजा आणि शनी महाराजांचा इतिहास आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा आणि या मंदिराला एकदा नक्की व्हिजिट करा. मित्रांनो, मी या मंदिराची Google Map Link या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेली आहे, जेणेकरून तुम्हाला मंदिरापर्यंत जाण्यास सोपे होईल. तर सर्वप्रथम आपण या मंदिरात आल्यावर आपल्याला मारुतीरायाचे दर्शन होते. मारुतीरायाची ही सुंदर मूर्तीचे दर्शन करून आपण आज जातो ते शनी महाराजांच्या मंदिराच्या गाभाऱ्यात.
शं शनैश्चराय नमः. ॐ शं शनैश्चराय नमः.
मित्रांनो, गाभाऱ्यात आपल्याला शनी महाराजांसोबत त्यांच्या आजूबाजूला राहू आणि केतू यांचे मूर्ती स्वरूपात रूप बघायला मिळते आणि त्यांच्याच बाजूला गणपती बाप्पांचे देखील दर्शन होते. असे म्हटले जाते की शनिदेवाची साडेसाती जर लागलेली असेल आणि जर तुम्ही येथे नियमितपणे दर्शनास आलात तर तुमच्यावर शनिदेवाच्या साडेसातीचा प्रकोप हा कमी होतो. आता बघूया राजा विक्रमादित्य आणि या शनी मंदिराची कथा. शनी महात्म्य ऐकत असताना उज्जैनचा राजा विक्रमादित्य थट्टा करू लागला आणि काही काळानंतर राजाला साडेसाती सुरू झाली.
एकदा शनिदेव उज्जैन नगरीत घोडे विकण्यासाठी व्यापाराच्या वेशात आले. राजाला घोडे फिरून पहा मग मोल कळेल असे सांगितले. राजा घोड्यावर बसताच घोडा उड्डाण करून वर्दळी येथील अरण्यात डोंगरदरीत सोडून गेला. राजा बराच काळ त्या परिसरात राहिला. पुढे ते तामखेडा म्हणजेच चांदवड नगरीत आला. येथे राजावर चोरीचा आळ आला व शिक्षा म्हणून त्याचे हातपाय तोडून राजास टाकून देण्यात आले. अशा अवस्थेत तो तेलाच्या घाण्यावर काम करीत असे. बरेच वर्ष लोटले. एके दिवशी रात्रीच्या वेळी राजा दीपराग गाऊ लागला आणि त्यावेळी चांदवड गावातील सर्व दिवे लागले गेले. चांदवडचा राजा चंद्रसेन, त्याची मुलगी चंद्रहास्य हिचा पण होता की जो कोणी दीपराग गाऊन दिवे लावेल त्याच्याशीच मी विवाह करेल. असे झालेले पाहून त्या व्यक्तीस शोधण्यात आले, पण राजा विक्रमादित्यचे हातपाय तोडलेले होते. तरी देखील राजकुमारी लग्नासाठी तयार झाली. विक्रमादित्यची साडेसाती देखील संपत आली. तेव्हा शनिदेव प्रगट होऊन राजाचे शरीर पूर्ववत केले व वर मागण्यास सांगितला. राजाने अशा प्रकारची साडेसाती कोणासही देऊ नकोस असे त्यांना मागितले. राजा विक्रमादित्य व राजकुमारी चंद्रहास्या यांचा विवाह थाटामाटात झाला. त्यांचा विवाह हा तामखेडा परिसरात म्हणजेच सध्याचं चंद्रेश्वरी मंदिरात पार पडला. आजही याची साक्ष देणाऱ्या घोड्याच्या टापा येथे दिसतात. राजा विक्रमादित्यचा प्रतिकात्मक पुतळा येथे उभारलेला आहे. मंदिर परिसरात शनिदेव मंदिर, मारुती मंदिर, बालाजी मंदिर तसेच मंदिराच्या लगतच पायऱ्या उतरून गेल्यावर नवीन तयार झालेले शनी मंदिर आपल्याला पाहावयास मिळते. मंदिरात शनी अमावस्या, शनी जयंती व शनिवारी भाविकांची मोठी गर्दी असते. हा एक चांगला टुरिस्ट स्पॉट व पिकनिक स्पॉट बनत चाललेला आहे.
有人。